गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू बेडा कुंभार, विठ्ठला तू बेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठल. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू बेडा कुंभार, विठ्ठला तू बेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठल. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू बेडा कुंभार, विठ्ठला तू बेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठल. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू बेडा कुंभार, विठ्ठला तू बेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठल.
फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू बेडा कुंभार, विठ्ठला तू बेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठल. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू बेडा कुंभार, विठ्ठला तू बेडा कुंभार.